नमस्कार मित्रांनो, धनंजय मुंडेंना संपवण्यासाठी सुरेश धसनी सुपारी घेतली, त्या सामाजिक कार्यकर्त्या कामाला लावल्या. बीड प्रकरणावर अमोल मिटकरी काय म्हणाले आणि काय आहे संपूर्ण बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महायुतीतील इतर पक्ष आणि सुरेश धस यांनी मिळून धनंजय मुंडे यांचे राजकारण संपवण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याचा आरोप राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी केला. धनंजय मुंडे आणि पंकजाताई हे भाऊ बहीण एकत्र आल्याचे महायुती आणि विरोधी आमदारांना धनंजय मुंडेंना संपवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी यांची सुपारी घेतली आणि एक सामाजिक कार्यकर्त्याला कामाला लावल्याचा आरोप राष्ट्रवादीचे आमदार आणि प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी केला. या हत्याकांडातील आरोपीला फाशी झाली पाहिजे ही भूमिका धनंजय मुंडे यांची आहे, पण या प्रकरणात त्यांचे राजकारण संपवण्यासाठी पद्धतशीरपणे आरोप करण्यात येत असल्याचं मिटकरी यावेळेस म्हणाले. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी राज्याचे राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. या प्रकरणातील प्रमुख आरोपी हे बीड राष्ट्रवादी पक्षाचे संबंधित आहेत. तसेच धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय समजाला जाणारा वाल्मिक कराड हा त्या संबंधीची खंडणी प्रकरणातील मुख्य आरोपी आहेत. त्यावरून आरोप प्रत्यारोप होत असताना अमोल मिटकरी यांनी धनंजय मुंडे यांचे समर्थक सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली. सुरेश धस यांना मंत्रिपद हवं होतं, त्यांना मंत्रिपद न मिळता मुंडे बहीण भावाला मिळाल्याने त्यांच्या पोटात दुखतंय, त्यामुळे त्यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात टीका करायला काम सुरू केल्याचा आरोप अमोल मिटकरी यांनी केली. बीड प्रकरणात अजित पवार आणि धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जातं. हे काम भाजपाचे आमदार सुरेश धस यांच्या माध्यमातून केलं जातं. यामागे संजय राऊत असल्याचा आरोपही मिटकरी यावेळेस म्हणाले. अंजली दमानिया यांच्यावर मिटकरांचा रोख. अमोल मिटकरी यांनी एक नाव न घेता अंजली दमानिया यांच्यावर टीका केली. धनंजय मुंडे यांचं राजकारण संपवण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या कामाला लावल्याचा आरोप मिटकरींनी यावेळेस केला आहे. मग अमोल मिटकरी का म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊ. केवळ पंकजाताई व धनंजय मुंडे हे दोघे बहीण भाऊ एकत्र आल्याने महायुतीचे व विरोधातील आमदार एकत्र येऊन आमदार सुरेश धस यांच्या माध्यमातून जाणीवपूर्वक धनंजय मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला संपवण्याचा पद्धतशीर काम करत आहेत. त्यासाठी एक सामाजिक कार्यकर्त्या कामाला लावले आहेत. संजय राऊत व सुरेश धस यांनी यात उपमुख्यमंत्री अजितदादांना टार्गेट करणे सुरू केलं आहे. या हत्याकांडातील आरोपी फासावर गेला पाहिजेत ही धनंजय मुंडेंची सुरुवातीपासून भूमिका असताना या प्रकरणात धनंजय मुंडे यांचं राजकारण संपवण्यासाठी सुपारी घेतल्याचा भूमिकेतून धस आले आहेत. संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी मूक मोर्चा याकडे आपण थोडं लक्ष देऊ. बीडमधील मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला अठरा दिवस पूर्ण होत आहेत.
देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि मुख्य आरोपांना अटकेच्या मागणीसाठी बीडमधील शनिवारी सर्वपक्षीय मोर्चा निघणार आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आयोजित मोर्चाचे संपूर्ण बीड शहरात बॅनर लावले आहेत. संतोष देशमुख यांची हत्या म्हणजेच माणुसकीची हत्या असा उल्लेख या बॅनरवर करण्यात आला आहे. शनिवारी सकाळी दहा वाजता बीडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून या मोर्चाला सुरुवात होणार असून तो जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.